गावचा कट्टा उपक्रमात महाराष्ट्र लाईव्ह न्यूजच्या प्रतिनिधींनी केली nagpur जिल्ह्यातील कुही तालुक्यातील साडवा येथील नागरिकांशी केली खास बातचीत. यावेळी शशिकांतजी भोयर, छबीलाल गिरेपुंजे, राज्य प्रतिनिधी राजहंस शेंडे, विदर्भ प्रतिनिधी तथा कट्ट्यावर नागरिक उपस्थित होते.
रामटेक Loksabha मतदारसंघात आज या निवडणुकीच्या माध्यमातून त्रिकोणी लढत पाहायला मिळत आहे. अ, या निवडणुकीमध्ये आज आपण कुही तालुक्यातील साडवा या गावात उपस्थित आहोत. या गावचा कट्टा या विशेष उपक्रमाच्या माध्यमातून काही अ, युवा वर्ग आपल्यासोबत आहे. आपण जाणून घेऊ या लोकांचे काय प्रश्न आहेत आणि काय प्रश्न अ, या पंच्याहत्तर वर्षाच्या कारकिर्दीत अ, त्यांच्या लोकसभेच्या खासदारांनी लोकसभेपर्यंत मांडलेत किंवा काय जनतेसाठी त्यांनी केलं, हे सगळं जाणून घेऊ आपण गावच्या कट्ट्याच्या माध्यमातून. स- काय नाव आहे आपलं?
श्रीराम बाळकृष्ण झलके.
अ, झलके साहेब, काय सांगाल, अ, भाजपचे सरकार होती आणि मागील दहा वर्षापासून सरकार कार्यरत आहे, काय विकास झाला या अ, मतदारसंघात?
पहिली गोष्ट तर आपल्या या मतदारसंघामध्ये कोणी पण आतापर्यंत विकास केलेला नाही. पहिली गोष्ट इथं हा असं आहे का आजपर्यंत पोट्ट्या आमच्या मुला मतलब आमच्या गावातल्या मुलाबाळांना रोजगार हमी नाही, कामधंदे नाही, इथं काही फॅक्टऱ्या नाही, काही नाही. बस मतदान जेव्हा मतदान क्षेत्रामध्ये गोष्ट आली का राजनीतीची, बस एवढंच म्हणतात का आश्वासन देतात का हे करून ते करून पोराबारासाठी योगदान योगदान कोणताच अजूनपर्यंत दिलं नाही आहे ना. वरतून काहून कमी प्रत्येक पोराला इथं रोजगार हमी भेटायला पाहिजे, पोरासाठी काही नवीन ह्या आणायला पाहिजे, पण काहीच नाही. सगळे इथे इलेक्शनच्या वेळेस आश्वासन देतात बस.
दादा, असं नाही वाटत का की रोजगार हमीपेक्षा आपल्या जनप्रतिनिधीने किंवा खासदाराने या ठिकाणी एम I D सीच्या माध्यमातून एखाद्या कंपन्या उभाराव्यात आणि त्या कंपन्यांच्या माध्यमातून युवकांना रोजगार मिळाला पाहिजे?
सर, आ आतापर्यंत तर एवढ्या जणांना काहीच नाही केलं. आता बघू कोण काय करू शकते तर त्यांच्यासाठी, पोरांसाठी, याच्यासाठी स रोडं पहा, गल्ल्या पहा, काहीच नाही. योजना पहा, सगळे महागाई वाढली आहे. अजूनपर्यंत आपल्या मुलाबाळाची रोजगारी नाही वाढली आहे. रोजीनं कामात जातात तीनशे दोनशे बस, त्याच्यावरती तर काहीच नाही. साधारण माणसं राहू, फक्त रोजगार हमी भेटली पाहिजे, लोकांना कामधंदे भेटल्या पाहिजे, व्यवस्थित राहायला पाहिजे. साधा झेरॉक्स काढायला गेला तर पाच पाच रुपयाशिवाय घेत नाही कोणी. मग आणायचे कुठून पैसे गरीब माणसांना, सांगा बरं.
एक आणखी आपल्यासोबत तरुण चेहरा या ठिकाणी उपस्थित आहे. सर, विद्यमान खासदार होते राजू पारवे, यांना लोकसभेची उमेदवारी शिवसेना पक्षाने दिली. त्यांनी पक्षनिष्ठा हा पाळली आहे की नाही पाळली आहे आणि काय सांगाल, त्यांनी या आमदारकीच्या कारकिर्दीमध्ये या मतदारसंघात काय कामं केले की त्यामुळे त्यांना खासदारकीची तिकीट शिंदे सरकारने बहाल केली?
त्यांना फक्त आपली हां माझे नाव शशिकांत खोब्रागडे, गाव खेंडा.
पहिले परिचय द्या.
हं? राजू पारवे जे आपले आमदार होते, हं? त्यांनी काहीच विकास कामाचे काम नाही केले. हं? फक्त एक नाही का, माझी आज मी लहान आहो, उद्या मोठा झालो पाहिजे बस. नाही तर काहीच विकास ना खासदाराच्या आहेत ना आमदाराच्या आहेत आपल्या क्षेत्रामध्ये कामधंदे. फक्त नाही का त्याला आपली पोळी शेकायची होती, बस पोळी शेकला त्याने. आज मला सांग गुरुजी, आपल्याला नरेंद्रजी मोदी सहा हजार रुपये वर्षात देते शेतकऱ्याले किस्त. हा ए उल्हास,
तो लाईव्ह चालू आहे बरं. हां हां
मला सांगा, नरेंद्रजी मोदी सहा हजार रुपये शेतकऱ्याला देते दरवर्षी. हा न अठरा पर्सेंट जी एस टी किती? अठरा पर्सेंट म्हणजे शंभर रुपयावर अठरा रुपये गव्हर्नमेंटले आपल्याला द्यावं लागतात. ह्या लोकांच्या लक्षात नाहीत. यायला असं वाटते की बापा बापा फुकट राशन भेटते, फुकट साले पैसे भेटतात. हा नाही, अठरा पर्सेंट कुठे गेले? शंभर रुपयावर अठरा प- शंभर रुपयाची वस्तू जर घेशील, अठरा रुपये द्यावं लागतात दुकानदाराले एक्स्ट्रा. हा दोन पर्सेंट वीस पर्सेंट करेल इलेक्शन झाल्यावर, मग कोणता फरक पडणार आहे?
जी,
मरणार कोण आहे? साधारण माणूस.
साधारण म्हणून
तो मरणार आहे का? तर ह्या जर छोट्या छोट्या गोष्टी आपण नाही का एकामेकाच्या लक्षात आणला तर काहीतरी एक माध्यमातून विकास घडल. नाही तर बाबा हो मोदी बापा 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 बाबा खूप देत रे बे सहा हजार रुपये. अबे पण त्या भाव किती आहे? दहा वर्षा पहिले बी साला तांदळाचा भाव चार पाच हजार होता, आज बी तोच आहे. तांदळा गव्हाचा भाव दोन हजार होता, आज बी तोच आहे. आणि खर्च किती वाढला? चौ चौबल. तेव्हा साले तीनशेची बॅग आहे युरियाची, आता सहाशेची होती. बायची रोजी शंभर रुपये, आता तीनशे रुपये आहे. हा मग हे सांगा ना गणित, हे गणित सांगा आणि त्यानुसार आपल्या माध्यमातून तुम्ही काहीतरी करा. चला ठीक आहे, जय भीम.
शेतकऱ्यांचा मोठा मुद्दा या ठिकाणी उपस्थित करण्यात आला आहे. शेतीला योग्य भाव नाही, शेतकऱ्यांचा उत्पादनाला योग्य भाव मिळत नाही आहे, पण लागणारा खर्च मात्र वाढलेला आहे. हा मुद्दा या ठिकाणी या युवकांनी उपस्थित केला. दुसरा म्हणजेच विकासासाठी एम I D C परिसरात कुठल्याही कंपन्या स्थापन झाल्या नाही, त्यामुळं युवक बेरोजगारच आहेत. गावात येणारे छोटे मोठे जे कामं आहेत रोजगार हमीच्या माध्यमातून तेही योग्यप्रमाणे मिळत नाही आहे. ही खंत या ठिकाणी युवकांनी बोलून दाखवली आहे. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.